निश्चितपणे मला देखील या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या प्रकारे आपलं एनसीआय हे सातत्याने प्रगती करते आहे आणि मला अनेक लोक भेटतात आणि ज्यावेळेस फीडबॅक देतात त्यावेळेस मला खूप अभिमान वाटतो. सुरुवातीच्या काळात लोक भेटायचे तर पहिल्यांदा असं म्हणायचे की खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते ऐकून आनंद व्हायचा. पण मी मनातल्या मनात म्हणायचो की इन्फ्रास्ट्रक्चर करता आपण हे तयार केलेलं नाही आहे. लोकांकडनं असा फीडबॅक आला पाहिजे की इथे खूप चांगली ट्रीटमेंट मिळते. अलीकडच्या काळामध्ये जेव्हा लोक भेटतात त्यावेळेस इन्फ्रास्ट्रक्चरची तर तारीफ करतात, पण त्याहीपेक्षा एनसीआयमध्ये गेल्यानंतर आम्हाला किती चांगली ट्रीटमेंट मिळाली, आमच्या घरचे लोक कसे चांगले झाले, त्यांना कशा प्रकारे चांगली वागणूक मिळाली, अशा प्रकारचा फीडबॅक ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस मला अतिशय आनंद वाटतो की ज्या हेतूने आपण ही संस्था उभी केली, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की याच्या पाठीमागचा भाव हा सेवेचा भाव आहे. आपल्या सगळ्यांना एक सेवा करायची आहे. ज्या विचाराने प्रेरित होऊन या सेवा कार्यामध्ये आपण सगळे लोक आलो, तो विचार आपल्याला हे सांगतो की अशा प्रकारच्या संस्था या लोकांच्या सेवेकरता असतात आणि म्हणून या सेवा कार्यामध्ये याच्या पाठीमागचा मोटिव्ह हा कुठेही कुठला नफा मिळवणं, प्रॉफिट मिळवणं, काहीतरी मोठं उभं करणं असा नसून सामान्यातल्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी सेवा मिळाली पाहिजे, त्याला उचित अशा प्रकारची चिकित्सा मिळाली पाहिजे, त्याला एक आधार मिळाला पाहिजे, अशा प्रकारची जी भावना आहे आज त्या भावनेला बळ देण्याचं काम हे एनसीआयच्या माध्यमातून होत आहे. आणि मी खरोखर या ठिकाणी एनसीआयची जी सगळी टीम आहे, मनोहर सर असतील किंवा डॉक्टर आनंद पाठक असतील, शैलेशजी आणि आनंदजी, सगळेच लोक जे आहेत या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण ज्या प्रकारे प्रत्येक दिवशी एनसीआयला एका नव्या उंचीवर घेऊन चाललात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या कोणाचाही स्वतःचा काही स्वार्थ नाही आहे. हे सगळी मंडळी आपापल्या परीनं जे जे काही आपापल्या जीवनामध्ये यशस्वीपणे काम करतायत, पण एका सेवा भावनेतनं याला पुढे नेण्याचं जे कार्य तुमच्या माध्यमातून चाललंय हे खरोखर अतिशय चांगलं आहे. आणि मला असं वाटतं की इतर सुरुवात आहे, आपल्याला अजून खूप पुढे जायचं आहे. आपल्या सगळ्यांची जे स्वप्न आहे ते एनसीआयला देशातली एक प्रीमियम इन्स्टिट्यूट म्हणून देशामध्ये जसं आज टाटाचं नाव घेतलं जातं तसं एनसीआयचं नाव घेतलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची आपली सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून ही एक सुरुवात आपण केलेली आहे. आणि हळूहळू कॅन्सरच्या चिकित्सेमध्ये जे जे काही जगात उपलब्ध आहे ते सगळं इथे उपलब्ध असलं पाहिजे आणि त्याला सामान्य माणसालाही त्याची उपयोगिता असली पाहिजे, ऍक्सेस असला पाहिजे. अशा प्रकारच्या भावनेतनं हे एनसीआय पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे विकसित करायचं आहे. आणि हे सगळं जर करायचं असेल तर अर्थातच याच्यामध्ये एनसीआय परिवाराचा रोल हा अत्यंत महत्वाचा आहे. कारण अशा प्रकारची कुठली इन्स्टिट्यूशन एक माणूस बिल्ड करत नाही. म्हणजे केवळ डॉक्टर आनंद पाठक हे तर आपले सगळे नेते आहेतच, किंवा शैलेशजी आणि सुनील मनोहरजी आहेत, हे त्या ठिकाणी सातत्याने लक्ष घालून या सगळ्या गोष्टी उभ्या करतात. पण केवळ यांच्या भरोशावर नाही, तर इथला जो शेवटचा आपला कर्मचारी आहे तोही या परिवाराचा भाग म्हणून जेव्हा ओनरशिपने या ठिकाणी काम करेल त्याचवेळी आपलं हे स्वप्न जे आहे हे स्वप्न पूर्ण होऊ शकेल.